नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या अविनाश गावंडे या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे अविनाश गावंडे आणि मी आहे मूळचा अमरावतीचा आणि माझा जन्म आहे अमरावती जिल्ह्यातलाच, पण मी कामानिमित्त जळगाव या ठिकाणी आलेलो आहे. तरी या कामाच्या ठिकाणी आल्या असल्याने मी भाड्याची रूम घेतलेली आहे आणि ते रूम कुठं आहे माहीत आहे? जळगावपासून काही अंतरावर, पाच सात किलोमीटर अंतरावर आहे आणि त्या गावाचं नाव आहे ममुराबाद. आणि या गावातच एक, त्या रूमच्या पुढेच एक गणेश महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात त्या मंदिरात तुमचं तुम्हाला मी दर्शन घडवून आणणार आहे आणि त्या मंदिराची कशी रचना आहे, काय आहे हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. आणि माझ्या भाषेवरून तुम्हाला लक्षात आलंच असणार काय, माझ्या पूर्ण व्हिडिओ हा वऱ्हाडी भाषेतच बनवणार आहे आणि विदर्भातल्याच भाषेत मी बोलणार आहे. इथून पाहू शकता तुम्ही, हेच आहे मंदिर आणि या मंदिराचा पुढचा देखावा. आणि इथं या झाडातच एक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये गणेश महादेवाची मूर्ती लावलेली आहे.
हे पहा, आता आपण मंदिराच्या दिशेने चाललो आहे आणि हा रस्ता आहे मंदिरात जा जायचा.
काय कसं आहे ते
हे रस्त्यातच ही गाडी लागली आहे, हे माहीच गाडी आहे, अमरावतीहून आणली आहे. आता सरळ जातो, सरळ गेलं की आता मंदिर पुढच्या बाजूने. हे पहा, आता मधून समोरचा चाललो आपण. हा समोरचा भाग मंदिराचा. आता आपण मंदिरात प्रवेश करू. हे पहा, हे पायऱ्या आहे मंदिराच्या, याच्यावरून चालत चालत वर जाऊ आपण. हे कुत्रा आहे मंदिरात आलेलं, पाहू शकता तुम्ही. आता आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करू. आपण मंदिरात प्रवेश केलेला आहे आणि आपण पाहू शकता समोरच गणपती आणि महादेव आणि पार्वतीच्या मूर्त्या लावलेल्या आहे आणि स-, त्याच्या समोर शिवलिंग लावलेलं आहे आणि वरच्या भागात बारा ज्योतिर्लिंगाचे सर्व फोटो लावले. हे पहा शिवलिंग, खूपच छान मंदिर आहे आणि मंदिराची बांधकाम सुद्धा उत्कृष्ट आहे. आणि हे नंदी, नंदी महाराज हे पहा समोरच बसलेले आणि त्यांची पूजा झालेली आहे. या फुलं गिलं दिस दिसत राहिले आपल्याला. पहा.